लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king, veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता, समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. जीएसटी कार्यालयातील अधिकारी असल्याच्या सांगून व्यापाऱ्याला लुटण्यात आल्याची घटना मार्केट यार्डमधील भुसार बाजारात घडली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मार्केट यार्डमधील भुसार बाजारातील एका व्यापारी पेढीत सहा जण शिरले. चोरट्यांनी जीएसटी कार्यालयातील अधिकारी असल्याचे सांगून पेढीतील व्यवहाराच्या तपासणीचे नाटक करून मोबाईलवर चित्रीकरण करण्यास सुरुवात केली. व्यापाऱ्याला धमकावून गल्ल्यातील 20 हजाराची रोकड लुटून चोरटे पसार झाले. तपासणीच्या नावाखाली व्यापाऱ्याला तोतया जीएसटी अधिकाऱ्यांनी लुटल्याची घटना उघडकीस आल्यानंतर मार्केट यार्डातील भुसार बाजारात घबराट पसरली. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी केलेले चित्रीकरण तपासासाठी ताब्यात घेतले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण तपास करत आहेत.